सोलापुरातील चर्मकार समाजाचे नेते तथा महानगरपालिकाचे कंत्राटदार अजय राऊत यांचे आकस्मिक निधन झाले. शहाजी उर्फ अजय सौदागर राऊत वय वर्ष शेहेचाळीस यांचे आज पहाटे निधन झाले. शहरातील केदारनाथ रेसिडेन्सी, मुरारजी पेठ, सोलापूर येथे ते वास्तव्यास होते. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष तसेच एक प्रतिष्ठित शासकीय कंत्राटदार म्हणून त्यांनी समाजात आपली वेगळी ओळख निर्माण केली होती. लहान वयात कष्टमय जीवन जगत त्यांनी उत्तुंग यश मिळवले होते. राजकीय कारकीर्द सुरू करण्याची त्यांची इच्छा होती. चर्मकार समाजासाठी अनेक महत्त्वपूर्ण कार्य त्यांनी पार पाडले. त्यांच्यावर सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना आज पहाटे दोन वाजता त्यांची प्राणज्योत मालावली. त्यांच्या मागे आई, वडील, भाऊ, पत्नी, तीन मुली आणि एक मुलगा असा मोठा परिवार आहे. विशेष म्हणजे ते परगावी जाऊन सोलापूरकडे येत असताना कोंडीजवळील एका हॉटेलमध्ये रात्रीचे जेवण जेवल्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर रेफ्रिजरेटरमध्ये घरी आल्यानंतर रेफ्रिजरेटरमध्ये असलेली पाण्याची बाटली रात्री घेत असताना रेफ्रिजरेटरमध्ये आंब्याचे रस दिसून आले. ते आंब्याचे रस पिल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे त्यांना कदाचित विषबाधा झाल्याची शंका देखील व्यक्त करण्यात येत आहे.